नमस्कार, मी Sachin Palve. तुमचं देखील नवीन ATM card आला असेल आणि तुम्हाला नवीन ATM card चालू करायचा असेल, म्हणजेच तुमच्या एटीएम कार्डला नवीन पिन जनरेट करायचा असेल, म्हणजेच नवीन पिन टाकायचा असेल, तर तो कशा पद्धतीने टाकला पाहिजे किंवा कशा पद्धतीने टाकायचा असतो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. फक्त तीन मिनिटांमध्ये तुम्हाला सगळी माहिती सांगणार आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, एटीएमचा नवीन पिन जनरेट करायचा म्हणजेच नवीन पिन टाकण्यासाठी खूप सिंपल process आहे. दोन तीन बटन दाबायचे आणि नवीन एटीएमचा पिन जनरेट करायचा म्हणजेच नवीन ATM card चालू करायचं. तर चला आपण डायरेक्ट एटीएम मध्ये जाऊया आणि त्या ठिकाणी तुम्हाला मी सविस्तर दाखवून देतो.
तर खूप साऱ्या लोकांना ATM card ॲक्टिव्ह करता येत नाही. तर हे पहा, सगळ्यात पहिल्यांदा एटीएममध्ये यायचं आहे. हे आहे ATM card. आता ATM card इन्सर्ट कसं करायचं मशीनमध्ये टाकायसाठी, तर या ठिकाणी तुम्ही साईटला पहा, या साईटला जे पिवळं चिन्ह जे आहे हे सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणी टाकायचं आहे. तर हे आतमध्ये एटीएम टाका. एटीएम टाकल्याच्या नंतर स्क्रीनवरती खूप सारे ऑप्शन येतात, मी तुम्हाला सगळी process दाखवतो. तर या ठिकाणी तुम्ही पहा, या साईडला तुम्हाला एक ऑप्शन दिसत असेल डोमेस्टिक, आणि या साईडला एक ऑप्शन दिसतो तुम्हाला इंटरनॅशनल. तर ह्या साईडला जे डोमेस्टिक ऑप्शन जे आहे त्या डोमेस्टिक ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्यानंतर भाषा सिलेक्ट करण्यासाठी आपल्याला ऑप्शन येतात. भाषा सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन असतात इंग्लिश आणि हिंदी. तर तुम्हाला इंग्लिशवरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. इंग्लिशवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही या ठिकाणी पहा, fast cash, withdrawal, quick cash असे ऑप्शन येतात, पण ते या ऑप्शनशी आपल्याला काही संबंध नाही. या ठिकाणी तुम्हाला सेट पिन म्हणून ऑप्शन दिसेल, सेट पिन. तर सेट पिन ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे पहा, सेट पिन कसं आहे, सेट पिनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी please enter your account number हे वाचून व्यवस्थित करा. Please enter your account number, तुम्हाला अकाउंट नंबर जो आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी बटन असतात, अकाउंट नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तर चला मी पटपट अकाउंट नंबर टाकून घेतो. या ठिकाणी अकाउंट नंबर टाकल्यानंतर खालच्या साईडला या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, press in, press if correct, press if not correct. बरोबर टाकला असेल वरचं बटन दाबा. ठीक आहे. जे तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर आहे त्यावरती एक ओ टी पी येईल. तर या ठिकाणी तुम्ही कंटिन्यूच ऑप्शन या ठिकाणी क्लिक करायचा आहे. जो मोबाईल नंबर रजिस्टर आहे बँकेमध्ये त्यावरती ओ टी पी येतो. ओ टी पी आल्यानंतर तो ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. तो ओ टी पी मला मिळालेला आहे, मोबाईल नंबरवरती येतो आपला O T P. Mobile number जो बँकेत रजिस्टर आहे त्यावरती येईल. त्यानंतर इथं कंटिन्यू ऑप्शन आहे, यावरती क्लिक करा. कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा, please enter your new pin. आता तुम्हाला जो नऊ न्यू पिन टाकायचा आहे तर या ठिकाणी जो तुम्हाला न्यू पिन टाकाय टाकायचा आहे तो पिन या ठिकाणी सिलेक्ट करा. तर या ठिकाणी पिन पिन जो आहे तुम्हाला दोन वेळेस टाकायचा असतो, लक्षात ठेवा. एक वेळेस टाकून शांत बसू नका, दोन वेळेस टाकायचा आहे. तर या ठिकाणी मी पिन टाकलेला आहे. तर या ठिकाणी पहा, कंप्लीट झालेली आहे process आपले पिन टाकून. तर नवीन पिन जनरेट आपला सक्सेसफुली झालेला आहे. तर अशा प्रकारे पिन तुम्ही जनरेट करू शकता.
तर तुमच्या लक्षात आला असेल की अशा पद्धतीने नवीन एटीएमचा पिन जनरेट करण्याची एकदम सोपी पद्धत आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. बँक रिलेटेड असो किंवा कुठलेही योजना रिलेटेड असो, या चॅनलवरती तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा अपडेट मी देत जाईल. चॅनलला नक्की सबस्क्राईब करूनच जावा.